सरस्वती भुवन शिक्षण संस्थेचे सक्रिय कार्यकर्ते राहिलेले आणि जालना शाखेचे समन्वयक राहिलेले माननीय श्री ज्ञानप्रकाश मोदानी सर यांनी आपलं मोलाचं मार्गदर्शन करावं अशी मी त्यांना विनंती करते.
भगिनी आणि बंधूंनो, मार्गदर्शन करायचं नाही, फक्त काही भावना आहेत ते या ठिकाणी व्यक्त करायचे आहेत. सरस्वती भुवनच्या एकशे दहा वर्षाच्या इतिहासात आणि जालना शाखेच्या सत्तर वर्षाच्या इतिहासात आजचा हा इन्स्पिरेशनल, मनाला उभारी देईल, उमेद देईल असा हा प्रसंग आहे. आपली सगळ्यांची जगभर आपल्या देशाची कृतज्ञता ही संस्कृती आणि या ठिकाणी दोन व्यक्तींचं, महनीय व्यक्तींची आठवण करण्याकरताच मी या ठिकाणी उभा आहे. आदरणीय पद्मभूषण आणि जालन्याचं नाव केवळ देशाच्या नकाशावर नव्हे, जागतिक नकाशावरती ज्या सन्माननीय व्यक्तींना आणलं असं डॉक्टर बद्रीनारायणजी बारवाले. रांजणी रांजणीनंतर जालना एक लक्ष पंचवीस हजार चौरस फूट याला लागून असलेली जालना ट्रस्टची एक एकर जागा असं स्वप्न त्यांनी पाहिलेलं होतं. दुसऱ्या महनीय व्यक्ती इथले मुख्याध्यापक, कॉलेज सुरू झालं त्याला प्राचार्य असलेले राम भाले सर, हे दोघं आणि त्यांच्या सोबतीनं मग खडके काका असतील, रावसाहेबजी असतील, अरुणजी असतील, सुरेशजी असतील, त्या सगळ्यांनी जे स्वप्न पाहिलं की ही इमारत व्हावी. आणि बारवालेजी हमें नेहमी म्हणायचे, रांजणी का काम हो गया है, पहले ये करने का है और इसके बाद कुंभार पिंपळगाव जाना है. एक गोष्ट सांगतो, मुंबईला बारवालेजी मुंबईला त्यावेळेचे कोणी कुंभार पिंपळगावचे असतील, पत्रे उडाले कुंभार पिंपळगावचे, वर्तमानपत्रात बातमी आली, तिथून त्यांचा फोन मला आला, कुंभार पिंपळगाव के पत्रे वहां की स्थिती क्या है. अशा गोष्टीची आपण लक्षात घेतलं पाहिजे. काय गरज आहे मुंबईला बसलेल्या माणसाला? ही निष्ठा आहे त्यांची, शिक्षणाप्रती निष्ठा, जालन्याच्या भूमी, जालना जिल्ह्याबद्दलची. मैं मोटरसाइकिल से हर गांव घुमा हूं शेड के लिए, वो गांव के प्रति मेरी निष्ठा है, वहां के किसानों के प्रति, वहां के विद्यार्थियों के प्रति. तेव्हा बारवालेजी आणि भाले सर ही जी मागची एक एकर जागा आहे ती अतिक्रमण झाली असती, डोळा होता अनेकांचा, ती केवळ आणि केवळ राम भाले सरांच्यामुळे सुरक्षित राहिली का खडकेजी. तेव्हा ह्या दोघांचं स्मरण आजच्या दिवशी आपण इतिहासाच्या दोन हजार, तीन हजार, पाच हजार वर्षापूर्वीचा इतिहास सुद्धा आपण आठवण करतो. हा दहा पंधरा वर्षापूर्वीचा इतिहास आपण विसरून चालणार नाही. Number one.
आणि दुसरी, मी सरस्वती भवन छत्रपती संभाजीनगरचा विद्यार्थी आहे, पण मी त्याच्यापेक्षा या शाळेचा जास्त भावनिक, वारंवार येण्या असोसिएशनमुळे जी काही भावना निर्माण होते, काही वेळेला मला असं वाटायचं की आठवड महिन्यातून एक दिवस चोवीस तास इथेच एखाद्या खोलीत मुक्काम करावा आणि इथलं सगळं संचालन हे ठीकठाक कसं होईल हे पाहावं, ते होऊ शकलं नाही. तेव्हा जे स्वप्न आपण सगळ्यांनी पाहिलं, जालना जिल्हा तालुका होता, तो ज्या दिवशी जिल्हा झाला अंतुलेंच्या काळात तुमच्या या मोती तलावाजवळ जेवणाचा कार्यक्रम होता देशपांडे, आम्ही जेवण केले त्यावेळेस. मग जिल्ह्याचं पण काय झालं, तालुक्याचा जिल्हा, आता ती महानगरपालिका झाली. देशातले दहा टक्के स्टील या शहरात निर्माण होते आणि सीडची, बियाण्याची, शेतकऱ्यांच्या जीवनातली कृषी उत्पन्न वाढवण्याची ही कॅपिटल आहे, राजधानी. आणि सत्तर वर्षामध्ये किनगावकर आताच बोलले, मी एकाहत्तर बॅचचा विद्यार्थी, किती विद्यार्थी त्यावेळेला शाळा सुरू झाली तेव्हा गोसावी गुरुजी वगैरे ठीक आहे, लोकाश्रय ठीक आहे. आता केवळ आणि केवळ आपल्या माजी विद्यार्थ्यांनी ही दहा वीस खोल्याची नव्हे, जो ओरिजिनल प्लॅन आहे त्यात थोडंफार काय मॉडिफिकेशन करायचं असेल ते करा आणि ही अडीच एकर जागेमध्ये सुंदर विद्या मंदिर स्थापित करा. आणि मी एक भावनिक मनुष्य आहे, या इथे ज्या लक्षावधी विटा लागणार आहे त्यामध्ये एक माझी वीट असेल. धन्यवाद, शुभेच्छा.